लाडक्या बहिणींनो खुशखबर खुशखबर खुशखबर. तुम्ही ज्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते ना, अखेर अखेर आज सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले. हो, तीन हजार रुपये आलेले आहेत. तुम्ही बरोबर ऐकतायत. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुमच्या खात्यामध्ये पण तुम्हाला आज आजच्या आज तीन हजार रुपये पाहिजे असतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. काही जास्त मोठा व्हिडिओ नाही, छोटासा व्हिडिओ आहे. एवढा व्हिडिओ बघून जा, तुमच्या खात्यात पण दोन हप्त्याचे पैसे एकत्र येऊन जातील. व्हिडिओ पूर्ण बघा. तसेच हे बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्याजवळ तुमचं स्वतःचं आधार कार्ड असेल, तुमच्याजवळ आधार कार्ड आहे ना, सर्वांजवळ असतं आधार कार्ड, तुमच्याजवळ पण आधार कार्ड असेल. आता तुम्हाला बघा इथे दहा वस्तू भेट मिळत आहे लाडक्या बहिणींनाच फक्त, बरं दुसऱ्या कोणालाच मिळणार नाही, फक्त लाडक्या बहिणींना दहा वस्तू देखील दिल्या जात आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे वस्तू काय काय असतात, तर चांगल्या वस्तू तुम्हाला मिळणार आहे. तिथे आधार कार्ड पाहिजे, फक्त तुमचं आधार कार्ड पाहिजे, तुम्हाला दहा वस्तू मिळणार आहे. ते पण सांगतो काय करतात काही जण आता व्हिडिओमध्ये कमेंट करतील, व्हिडिओ पूर्ण तर काही बघत नाही, परंतु कमेंट पहिले करतात. पहिले व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, मी काय सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे ते पहिले समजून घ्या तुम्ही. तर व्हिडिओ पहिले शेवटपर्यंत पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल मी काय सांगत आहे. हे बघा, हप्ता अजून ज्या बहिणीच्या खात्यामध्ये आलेला नाही, बहिणीनं तुमच्या खात्यामध्ये जरी हप्ता अजून आलेला नसेल तर तुम्ही नाही कमेंट करा, आणि ज्यांना आले आहेत त्यांनी हो कमेंट करा, कारण भरपूर जिल्ह्यात तीन हजार रुपये आज टाकण्यात आलेले आहेत. ज्यांना आले नाहीत त्यांनी नाही कमेंट करा, ज्यांना आले त्यांनी हो कमेंट करा. चला पटापट पटापट कमेंट करा. केली कमेंट? ठीक आहे. चला आता बघा, आता ज्यांना पैसे नाही आले त्यांनी घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, लगेच तुमच्या खात्यामध्ये आता पैसे येणार आहेत तीन हजार रुपये, दोन हप्ते एकत्र तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये आता लगेच पडणार आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा फक्त, तुम्ही सर्व सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. आणि दहा वस्तू संदर्भात पण पहिले अपडेट मी तुम्हाला सांगून देतो, मग त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा हप्त्याबद्दल पण माहिती मी तुम्हाला देतो. काही टेन्शन घेऊ नका, सर्व तुम्हाला भेटणार आहे आपल्या चॅनलवरती. व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलचे व्हिडिओ बघतात त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद. माहिती तुमच्या कामाचीच तुम्हाला मिळणार आहे, वायबार माहिती ते आपल्या चॅनलवर मिळत नाही, जे कामाचं आहे तेच तुम्हाला भेटणार आहे. ओके, बघा आता महत्त्वाची माहिती हे बघा, आता समजून घ्या. दहा वस्तू संदर्भात पहिले सांगतो मी तुम्हाला. मोदी सरकारने सर्वात मोठा निर्णय घेतला, मोदी सरकारने. तर मोदी सरकारने काय महत्त्वाचा निर्णय घेतला? जी एस टी. आता ही जी एस टी किती कुटुंबाला रडवत होती ही जी एस टी, आता कोणालाच रडवणार नाही ही जी एस टी, कारण जी एस टी ही काही वस्तूंवरती ही जी एस टी डायरेक्ट कमी करण्यात आलेली आहे. जी एस टी कमी करण्यात आली म्हणजे वस्तूंची किंमत काय झाली, कमी झाली. आता त्यामध्ये ज्या पण दहा वीस वस्तू आहेत त्यांची किंमत कमी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये टी व्ही असो, त्यानंतर, अ, काही वाहन असो, त्यानंतर, अ, जीवनावश्यक वस्तू, ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या वस्तूंच्या किमती ज्या आहेत त्या कमी झालेल्या आहेत. हो, ही दिवाळीच्या पहिलेच तुम्हाला भेट सरकारने दिलेली आहे, वरून ही अपडेट आलेली आहे. जी एस टी या वस्तूंवरती कमी झालेली आहे. जी एस टी कमी झाली म्हणजे वस्तूंच्या किमती कमी झालेल्या आहेत. ही सर्वात मोठी खुशखबर आहे. ओके, चला ही अपडेट तुम्हाला समजली, अत्यंत महत्त्वाची माहिती होती ही आणि एक प्रकारे महत्त्वाचा निर्णय हा सरकारकडून घेण्यात आलेला आहे. आता तीन हजार रुपये, तीन हजार रुपये डायरेक्ट दोन महिन्याचे, ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर या दोन महिन्याचे एकत्र तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणे सुरू झालेले आहे. डायरेक्ट थेट खात्यामध्ये पैसे येत आहेत. हो, सांगतो सर्व, ज्यांना नाही आले ना त्यांना काय काम करायचं आहे ते सांगतो मी. ते काम करताच तुमच्या खात्यात पण पैसे पडून जाणार आहेत, काही टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा फक्त. हे बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन निर्णय येत आहेत. आता नवीन निर्णय आलेला आहे, तो नवीन निर्णय जो आहे तो निर्णय पहिले समजून घ्या, काय आहे नवीन निर्णय. हे बघा, नवीन निर्णय असा आहे की ज्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत, या अपात्र झालेल्या बहिणी किंवा ज्यांचा हप्ता बंद झालेला आहे, तर या बहिणींची पुन्हा पडताळणी सुरू झालेली आहे. आता पडताळणी सुरू झालेली आहे म्हणजे या बहिणींना पुन्हा लाभ मिळेल का? मिळू शकतो, कारण यामध्ये जरी पडताळणीमध्ये असं आढळलं की ही लाडकी बहीण पात्र आहे, त्यामुळे पुन्हा त्या बहिणींचा लाभ सुरू केला जाऊ शकतो. सर्वच बहिणींचा होणार नाही, त्यापैकी काही बहिणींचा लाभ सुरू होऊ शकतो आणि होणार आहे, कारण पडताळणी दरम्यान भरपूर बहिणींना न कारणास्तव अपात्र देखील करण्यात आलेला आहे, त्या बहिणींचा लाभ सुरू केला जाणार आहे. आलं लक्षात? ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला हयातीचा हयातीचा दाखला पण लागत जाणार आहे आणि तुम्हाला ई के वाय सी करावीच लागणार आहे सर्वांना. ई के वाय सी वगैरे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हे के वाय सी तुम्हाला एक जून ते एकतीस जुलै या दरम्यान करायची आहे, परंतु आता काही करण्याची काही गरज नाही. हे हे संदर्भात अजून काही टेन्शन घेण्याची गरज नाही. के वाय सी वगैरे आता काही टेन्शन नाही, पुढे चालून असणार आहे ती जूनमध्ये, पुढे जूनमध्ये होणार आहे त्याबद्दल अपडेट. ओके, तेव्हा मी तुम्हाला सांगून टाकेल, तेव्हा पण काही टेन्शन घेऊ नका. आता तुम्हाला तीन हजार रुपये येत आहे दोन महिन्याचे एकत्र. हो, चला सांगतो त्याबद्दल आता माहिती समजून घ्या, अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी.
आता बघा, भरपूर लाडक्या बहिणींना जुलैचे पंधराशे रुपये आले नव्हते. जुलैचे पैसे पंधराशे रुपये हे रक्षाबंधन निमित्ताने देण्यात आले होते, बरोबर. रक्षाबंधनच्या दिवशी आले होते ना बहिणींनो तुम्हाला पंधराशे रुपये, बरोबर. तर तुम्हाला पैसे आले होते, परंतु काही बहिणींना ना रक्षाबंधनच्या दिवशी पैसेच आले नव्हते. मग ज्या बहिणींना रक्षाबंधनच्या दिवशी पैसे आले नव्हते त्यांना जुलैचे पंधराशे रुपये आणि आता ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये, हे पंधराशे आणि पंधराशे तीन हजार रुपये येणे सुरू झालेले आहेत. तीन हजार रुपये जुलै आणि ऑगस्ट, जुलै प्लस ऑगस्ट या दोन महिन्याचे एकत्र लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये. ज्यांना जुलैचा आलेला नाही त्यांना बरं, आणि ज्यांना जुलैचा हप्ता आलेला आहे, रक्षाबंधनच्या दिवशी तुम्हाला हप्ता आलेला असेल तर मग त्या लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये सुरू होत आहे. कोणत्या क्षणी हे पैसे येतील आता खात्यामध्ये, समजलं तुम्हाला अपडेट? ज्या बहिणींना जुलै आणि ऑगस्टचे हप्ते म्हणजे जुलैचा हप्ता आलेला नाही त्यांना जुलैचा मागील हप्ता आणि ऑगस्टचा हप्ता असे मिळून तीन हजार रुपये येतील. आणि ज्यांना मागील जुलैचा हप्ता आणि सर्व हप्ते मिळालेले आहेत त्यांना मग ऑगस्टचे पंधराशे रुपये येतील. आलं लक्षात? म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबरचे तीन हजार रुपये संदर्भात चर्चा आहे, परंतु तसं होणार नाही. माझ्या माहितीनुसार त्या अपडेटमध्ये एवढा दम नाही की तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबरचे दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये टाकले जातील. तुम्हाला तीन हजार रुपये मिळतील. काही बहिणींना ज्यांना जुलैचा हप्ता मिळाला नाही त्यांना जुलैचे पंधराशे आणि ऑगस्टचे पंधराशे रुपये असे तीन हजार रुपये आता काही क्षणातच तुमच्या खात्यामध्ये येतील. आणि ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळाला आहे त्यांना मग ऑगस्टचे फक्त पंधराशे रुपये येणार आहेत. आणि कोणत्या क्षणी आता हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा. ओके, ठीक आहे लाडक्या बहिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती बघितली. या व्हिडिओला पटापट पटापट लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा, ऑल वरती सिलेक्ट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात किंवा महत्त्वाच्या बातम्या अशाच पाहण्यासाठी तुम्ही सर्वांनी चॅनल प्लीज पुन्हा सांगतो सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.